शिक्षण आणि ज्ञानातून वैयक्तिक विकासाबरोबरच अर्थव्यवस्थेचा विकासही होतो. Professor doctor Subroto Saha. Appasaheb Birnale college of एज्युकेशनला NAAC समितीकडून बी नामांकन. शिक्षण हा मानवी जीवनाचा अविभाज्य भाग आहे. शिक्षण आणि ज्ञान हे केवळ वैयक्तिक विकासासाठीच नाही तर अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी सुद्धा महत्त्वाचे आहे, असे मत शिक्षण नॅक समितीचे अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर सुब्रतो साहा यांनी मांडले. Appasaheb Birnale college of education SANGLI ला NAAC मूल्यांकन समितीने भेट दिली. या प्रसंगी साहा बोलत होते. नॅक समितीकडून Appasaheb Birnale college of education SANGLI ला बी नामांकन प्राप्त झाले. यावेळी बोलताना प्रोफेसर सुब्रतो साहा म्हणाले, माणसाला जीवनात विचार करण्याची, वागण्याची आणि विकसित करण्याची संधी देते. शिक्षण ही शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ किंवा इतर शैक्षणिक संस्थांमध्ये शिकणे ज्ञान, कौशल्य आणि समाज सुधारण्याच्या पद्धतशीर प्रक्रिया आहेत, जे आपल्याला एक ज्ञानवर्धक अनुभव देते. Appasaheb Birnale college of education Sangli येथे बारा आणि तेरा जून रोजी नॅक मूल्यांकन समितीने भेट दिली. या नॅक समितीचे अध्यक्ष म्हणून प्रोफेसर डॉक्टर सुब्रतो साहा, समितीचे समन्वयक सदस्य डॉक्टर रेणू नंदा आणि समिती सदस्य म्हणून प्राचार्य डॉक्टर अल्बर्ट डिखर यांनी काम केले. बारा जून रोजी महाविद्यालयामध्ये नॅक समितीचे तुतारीच्या गजरात अप्पासाहेब बिरनाळे कॉलेज ऑफ एज्युकेशनच्या सर्व संकुलातर्फे स्वागत करण्यात आले. महाविद्यालयाचे प्राचार्य doctor P K Patil, I Q A C समन्वयक सहाय्यक प्राध्यापक वाय एस कीर्तिकर आणि नॅक समिती यांच्यात पहिल्या बैठकीत स्वयं अध्ययन अहवालामध्ये दिलेली विकास कामे आणि महाविद्यालयाच्या भविष्यकालीन विकास कामां योजनांचे प्रेझेंटेशन प्राचार्य डॉक्टर पी के पाटील यांनी सादर केले. यासोबतच महाविद्यालयातील I Q C समन्वयक सर्व विषय विभाग प्रमुखांनी प्रेझेंटेशन सादर केले. तसेच महाविद्यालयातील विविध विभाग, क्रीडा मैदान, सुविधा इत्यादी विभागाला भेटी दिल्या. या दरम्यान नॅक समितीने महाविद्यालयातील विद्यार्थी, माजी विद्यार्थी, पालक, व्यवस्थापन समिती इत्यादींसोबत बैठकीचे आयोजन करून थेट संवाद साधला. आज नॅककडून आमच्या महाविद्यालयास बी हे मानांकन मिळालेलं आहे. SANGLI आणि परिसरातून महाविद्यालयाचे अभिनंदन होत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.